डॉक्टरांना देवासमान मानलं जातं, कारण मृत्यूच्या दाढेतून माणसाला बाहेर काढण्याचं काम डॉक्टर आपल्या वैद्यकीय सेवेतून करतात. म्हणूनच वैद्यकीय क्षेत्राचा उल्लेख करताना आजही वैद्यकीय सेवा असंच म्हटलं जातं. मात्र याच वैद्यकीय क्षेत्राला काही व्यावसायिक डॉक्टरांमुळे बदनाम व्हावं लागल्याचं अनेकदा दिसून आलंय. लखनौमधील अशीच एक घटना समोर आली आहे, ज्या रुग्णाच्या जीवाला धोका असल्याचं सांगून मेदांता हॉस्पिटलने रुग्णावरील उपचारासाठी तब्बल 8 लाख रुपयांचा खर्च सांगितला होता. त्याच रुग्णावर दुसऱ्या खासगी रुग्णालयात केवळ 128 रुपयात उपचार करून त्यास बरं करण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. सुशांत ग्लोब सिटीचे मोहन स्वरूप भारद्वाज यांनी 23 मे रोजी घरी मटण खाल्ल्यानंतर खाली पडले. शरीरातून घाम येऊ लागला, त्यामुळे भाऊ व पत्नीने त्यांना मेदांता हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. त्यावेळी डॉक्टरांनी एन्जिओग्राफीसह इतरही तपासण्या करण्याचा सल्ला दिला. त्यानंतर वॉल्व बदलण्याचा उपचार सांगत यासाठी 8 लाख रुपये खर्च येईल असंही ते म्हणाले. विशेष म्हणजे लवकरात लवकर पैशाची सोय करा, अन्यथा उपचार न झाल्यास रुग्ण दगावण्याची शक्यता असल्याचीही भीती दाखवण्यात आली. त्यामुळे पीडित नातेवाईकांनी आपल्याकडे केवळ 2 लाख रुपयेच आहेत असं म्हणत उपचारासाठी नकार दिला. त्यामुळे तेथील स्टाफने त्यांच्यासोबत अपमानजनक वागणूक केली. दरम्यान मोहन यांच्या भावाने त्यांना दुसऱ्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेले. दुसऱ्या रुग्णालयातील डॉक्टरांनी गॅस, पित्त समस्यांवरील 2 इंजेक्शन देऊन काही औषधं दिली. विशेष म्हणजे केवळ 28 रुपयात रुग्ण उपचारावर झाला आणि रुग्णास डिस्चार्जही देण्यात आला. मात्र या घटनेमुळे मेदांता हॉस्पिटल प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. या प्रकरणी थेट मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे तक्रार देण्यात आली आहे. तसेच मेदांता हॉस्पिटल विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणीही रुग्णाच्या नातेवाईकांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणी आता चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत.